बघा ताजे ताजे लिंबू. आता हे बघा कसे झाडाचे तोडलेले आहेत आपल्या शेजारचे, तुम्हाला माहितीच आहे, शेजारी झाड आहे लिंबूचं. हे बघा किती लिंबू आहे. आणि हे बघा पीठ. आणि आता आम्ही करणार आहे डोसे. हे बघा मस्त तिथे पीठ वाटलेलं आहे. चमचा पण आतमध्ये गेले तर काय दाखवू तुम्हाला, जाऊ द्या, पण पीठ छान वाटलेलं आहे.
10,000 झाले बघ कमेंट.
काय करते मम्मी?
हे बघा वाटते, तुला डोसा खायचा आहे ना, डोस्याचं पीठ वाटते. मस्त वाटले का बारीक? हे कधी भिजवले, रात्री भिजवले मी. आणि बघा हात तशी वाटायला लागले. काय करायचं, टाइम नाही भेटलं मला. वाटून झाले ना तर हे बघा कसं वाटले मी. आता हे उन्हाळा आहे ना, त्यामुळं ना पीठ लगेच फुगतं. मस्त बारीक वाटले. आता करू आपण डोसे करू, इडली करू, काय पण करू. <laughs> दीदीसाठी काय करायचं, उत्तप्पा. हा मामा बोल की, तिच्या अंगात बोलायची पण ताकद नाही वाटतं, बळजबरी मोबाईल पकडली. बरं बास कर, जाऊ दे. हाय मित्रांनो, नमस्कार. I hope तुम्ही पण चांगले असाल, मी पण चांगले असेल. तर नवीन सुरुवात नवीन व्हिडिओची. तर सकाळपासून आपला कोणताच व्हिडिओ झाला नव्हता, तर आता नवीन व्हिडिओला सुरुवात करते आहे. दुपारचे 3:15 झालेले आणि मी व्हिडिओ सुरुवात करते आज. तर काय करायचं आज, जाऊ द्या, रोजचंच काम असतं तुम्हाला तर माहिती आहे. आणि आम्ही पहाटे 5-5:30 वाजता आलेली आहे सकाळी. हे गेलते हडपसरला घ्यायला बस स्टॉपवर, तर आम्ही आलेली आहे. आणि आवी बघा किती खराब झाली, तर काय सांगायचं. तर आप्पा गावाला गेले, मग सोन्याला सांभाळायला कोण नसतं तुम्हाला तर माहिती आहे. तर मी चावीला म्हणलं ये 2 दिवसासाठी का होईना चेंज जरा, नाही का, सारखं गावालाच असते. तर बोलून घेतले आणि आवीची तब्येत पण ठीक नव्हती, तर बोलून घेतले. तर आवी आलेली आहे. आणि डोशाचं पीठ तर वाटलेलं आहे, तुम्ही बघितलेच आहे. आणि आवी नाही येताना बघा ना किती लिंबू आणले, बापरे. मला एवढे, मी आवीला म्हणले 4-5 लिंबू आण, पण आवीने ऐकलं नाही, फुल लिंबू आणले. चला तुम्हाला दाखवते. हे बघा उत्तप्पा करायला लागले मी सिंपलवाला, त्याच्यात काहीच नाही टाकलेलं आहे. थांबा जरा, तेल मी असं ॲडजस्ट करते, पालती मारते याला. तर हे बघा ते तवा आपला इंटरनॅशनल आहे आणि हे तव्याचं मला ते आवीला नाही जमला. आवी म्हणते तवा बदली कर. थांब म्हणलं, मला जमते, बसले माझं मॅनेजमेंट बरोबर. तर फायनली आपला उत्तप्पा म्हणजे साधं उत्तप्पा केले. आता आवीला नाही आवडत मसाला, तर साधा उत्तप्पा केले. तर बघू मसाल्याचं पण करते, या तुम्ही पण खायला. मस्त गरमागरम झालं बघा, पाहू शकता तुम्ही, छान झाले ना. चला तर मी करून घेते आता कांदा टोमॅटो कापून, तर मसाल्याचा उत्तप्पा करून घेते, मग भेटते तुम्हाला. मित्रांनो वडापाव आणलेला आहे आणि आवीसाठी मी डोसा केलेला आहे. आवीला म्हणलं डोसा आणि वडापाव पण खा, कारण गावावर ना कसं गावाकडे एवढं भेटत नाही छानपैकी. आवी इकडं बघ की जरा, हाय बोल की, खायला बोला माझ्या फ्रेंड लोकांना.
हाय. या वडापाव खायला.
तर आवी वडापाव खात आहे, तुम्ही पण या मित्रांनो. मसाल्याचं बनवले, थोडं मसाला कांदा टोमॅटो टाकून. मोबाईल पकडला ना, हे बघा मस्त झालं. हे बघा, तर हे बघा दिदू पण खात बसली <laughs> आणि दादा मोबाईल बघत बसले आपलं. चला बनवते पटापटा, मला पण भूक लागली. कुणी पण म्हणाल अंडच केले, अंड नाही पण ते. हे बघा मस्त आहे ना
मम्मी काय पितीये?
लिंबू सरबत. कस तरी वाटायला लागलं जरा नाही का म्हणून. आणि हे लिंबू एवढे आहेत ना, किती पेया तरी.
आणि आता गोळ्या खाल्ली म्हणून जरा मला बरं वाटतंय. गोळ्या खाल्लीत ना म्हणून जरा मला बरं वाटतंय आता.